सरकारने 29 सप्टेंबरला काय निर्णय घेतले आणि अत्यंत मोठे मोठे जे बदल झालेले आहेत योजनेमध्ये ते काय आहेत आणि नवीन आलेले अपडेट काय आहेत, सरकारने कोणते कोणते नवीन निर्णय घेतलेले आहेत आणि आता पुढच्या महिन्यात दिवाळी आल्यामुळे सरकारने आणखी काय लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने कोणते बदल केलेले आहेत, कोणते नवीन निर्णय घेतलेले आहेत आणि काय काय नवीन अपडेट आपल्यासाठी सरकारने दिलेले आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि आणखी महत्त्वाचे म्हणजे की सप्टेंबरमध्ये ज्याप्रमाणे सरकारने सांगितलं होतं त्याप्रमाणे सरकारने दिले का सर्वांना पैसे? सर्व ताईंना, ज्या ताईंच्या खात्यात पैसे नव्हते त्या ताईंना सप्टेंबरमध्ये पैसे मिळाले की नाही ते पण आपण बघणार आहोत. आणि ज्यांचा एक हप्ता बाकी होता सप्टेंबर महिन्याचा त्यांनासुद्धा एक हप्ता मिळाला की नाही ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि आता यापुढे योजनेचं काय, सप्टेंबरनंतर या योजनेचं काय, याबद्दलसुद्धा शासनाने काय निर्णय घेतलेला आहे हे सुद्धा आपण अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लक्ष देऊन बघा, म्हणजे तुम्हाला प्रश्न कुठलाही उरणार नाही. तर चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. तर लाडकी बहीण योजना सरकारने सुरू केली जुलै महिन्यामध्ये आणि जुलै महिन्यामध्ये सरकारला बरेच असे अर्ज सरकारपर्यंत पोहोचले आणि ते अर्ज सरकारने मंजूरही केले आणि त्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसेसुद्धा जमा व्हायला सुरुवात झाली. आता सरकारने काय सांगितलं आहे, किती कोटी महिलांच्या खात्यामध्ये सरकार पैसे जमा करणार आहेत आणि ऑगस्टमध्ये सुद्धा बऱ्याच ताईंनी अर्ज केले आणि त्या ताईंचे पण अर्ज मंजूर झाले, त्यांच्या पण खात्यात पैसे यायला लागले, त्यांनासुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ झालेला आहे. आणि सप्टेंबरमध्ये सुद्धा ज्या ज्या ताईंनी अर्ज केले त्या ताईंचे पण अर्ज, सप्टेंबरचे अर्ज मंजूरही झाले आणि त्या ताईंच्या खात्यामध्ये पैसेसुद्धा आलेले आहेत. हे आपण सगळेजण सत्य ऐकून घ्या, कारण की बरेच ताई आहेत अशा, बऱ्याच अशाही महिला आहेत की ज्यांना जुलैपासूनचे त्यांचे अर्ज हे मंजूर होऊन पडले आहेत सरकारकडे, पण सरकारने अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये पैसेच जमा केलेले नाहीत. आणि अशा बऱ्याच अशा ताई आहेत की त्यांचे सप्टेंबरमध्ये त्यांनी अर्ज केले तरी त्यांचे अर्ज मंजूरही झाले आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसेही आले. तर आपण या सर्व गोष्टींचं आपण काय केलं पाहिजे, विचार केला पाहिजे. तर असं का होतं, या पाठीमागे काय कारण आहे, तर असं का होतं आहे की इतक्या उशिरा काही महिलांनी अर्ज केले तर त्यांचे अर्ज हे मंजूर पण झाले, त्यांच्या खात्यामध्ये पैसेसुद्धा आले. तर का? कारण की त्यांचं जे eKYC होतं ते eKYC त्यांचं बरोबर केलेलं होतं, कंप्लीट होतं आणि तो कंप्लीट डेटा सरकारपर्यंत पोहोचलासुद्धा फास्ट. आणि या पाठीमागे काय कारण आहे की ज्या महिलांनी, ज्या ताईंनी जुलैपासून अर्ज करून ठेवलेले आहेत, जुलैपासून अर्ज केलेले, त्यांनी त्यांचे अर्ज हे काहींचे ऑगस्टमध्ये मंजूर झालेत, काहींचे जुलैमध्ये केलेले अर्ज जुलैमध्येच मंजूर झालेले आहेत, पण आणि ज्यांनी सप्टेंबरमध्ये केलेले आहेत ते अशा बऱ्याच अशा ताई आहेत की त्यांचे अर्ज हे मंजूर होऊन सरकारकडे आहे, तो डेटा आहे, पण सरकारने अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले नाहीत. तर या पाठीमागे काय कारण असणार आहे, काय असणार आहे सत्यता, तर हे शासनाने काय सांगितलेलं आहे, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सरकारने काय सांगितलं, काय कारण आहे की अशा ज्या महिला आहेत, आता 1,65,00,000 महिलांच्या, 1,65,00,000 नाही, हा तर आकडा सप्टेंबरच्या आधीचा होता, पण आता सप्टेंबरमध्ये तर जवळजवळ 2 कोटी महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. तर <clears throat> राहिलेला म्हणजे आता हा आकडा पुढे जाणार 2 कोटीच्या वर, 2.5 कोटीपर्यंत सप्टेंबरच्या एंडपर्यंत, म्हणजे आज 30 सप्टेंबर आहे तर 30 सप्टेंबरपर्यंत जवळजवळ 2.5 कोटी महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आणि यापुढे सुद्धा सरकार पैसे सगळ्यांच्या खात्यामध्ये जमा करतच राहणार आहे, सरकार पैसे टाकतच राहणार आहे तुमच्या अकाउंटमध्ये. तर हेच आहे सर्व प्रश्नांचं उत्तर की काय आहे, अशा कोणत्या अशा म्हणजे काय प्रॉब्लेम आहे की ते अर्ज सरकारकडे आहेत सर्व ताईंचे, सर्व म्हणजे कोणत्या ताई की त्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे आलेले नाहीत, तर का नाही आले हे आपण सगळं जाणून घेणार आहोत. तर सरकार काय म्हणाले, देवेंद्रजी फडणवीस साहेब काय म्हणाले, एकनाथरावजी शिंदे साहेब काय म्हणाले की काय झालं असं की त्या ताईंच्या खात्यामध्ये पैसे आले नाहीत. तर सरकारने पूर्ण अर्जांची छाननी केली, सर्व अर्जांची सरकारने पडताळणी केली, तर सरकारच्या अशा लक्षात आले की सरकारच्या हे सत्य लक्षात आले की ज्या ताईंना सरकारने काय ठरवले होते की ज्यांचे अर्ज जुलैमध्ये आले त्यांना लगेच पहिला हप्ता दिला, ज्यांचे जुलै ऑगस्टमध्ये अर्ज आले मंजूर झाले त्यांना लगेच 3000 रुपये त्यांच्या खात्यात जमा झाले. आणि मग अशा अर्जांना काय राहिले, फक्त तिसराच हप्ता राहिला की नाही. तर सरकारने शासनाने काय केले, तर ज्यांच्या खात्यामध्ये फक्त तिसरा हप्ता येण्याचा बाकी होता त्यांच्या खात्यामध्ये आधी तिसरा हप्ता जमा केला, म्हणजे नंबरप्रमाणे, जसे की 1 2 3 4 5 असे. तर कसं असतं ना हे की डेटा वाईज त्यांना करावं लागतं. जसं की 1 ते 100 अर्ज जर आधी आले, समजा टोटल अर्ज आपण उदाहरणार्थ घेऊया, जर सरकारकडे जर 5000 अर्ज आलेले आहेत तर सरकार काय करणार, पहिले 1 ते 100 अर्ज जे आहे ते सगळे पूर्ण तपासतील, त्यांची छाननी करतील, नंतर ते मंजूर करतील, नंतर मग त्यांच्या अकाउंटमध्ये त्यांचं पूर्ण पडताळणी करतील की त्यांचं NBC IDBT बरोबर आहे का, त्यांचं अर्ज हा बरोबर आहे का, त्यांचं DBT on आहे का, त्यांचं आधार लिंक आहे का. तर अशा अर्जांना जे सर्वात आधी आलेले अर्ज आहेत ते सर्व आधी अर्ज सरकार चेक करणार, छाननी करणार आणि मग चेक केल्यानंतर, छाननी केल्यानंतर त्यांना समजेल की अरे हे अर्ज 100% बरोबर आहे, तर ते पहिले 1 ते 100 अर्जांच्या खात्यामध्ये आधी पैसे जमा करणार. म्हणजे उदाहरणार्थ म्हणजे मी तुम्हाला हे सांगितलं त्याप्रमाणे सरकारने काय केलं की जे अर्ज जुलै ऑगस्टमध्ये आले होते, ज्यांच्या खात्यामध्ये सरकारने पहिले 2 हप्ते म्हणजे 3000 रुपये जमा केले होते, अशा अर्जांना अशा खात्यांमध्ये सरकारने राहिलेले सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये आधी जमा केले आणि मग नंतर जे सप्टेंबरमध्ये अर्ज आले आणि जे नंतरचे आलेले अर्ज होते अशा अर्जांना मग नंतर सरकारने त्या अर्जांची नंतर चेकिंग सुरू केलं, पडताळणी सुरू केली, छाननी सुरू केली. मग त्या अर्जांमध्ये सरकारला असे लक्षात आले की हे जे अर्ज आहेत, जे ऑगस्ट एंडमध्ये आलेले अर्ज आहेत आणि सप्टेंबरमध्ये आलेले अर्ज आहेत, या अर्जांच्या बाबतीमध्ये सरकारला काय प्रॉब्लेम आढळून आला, सरकारला काय समस्या आढळून आली या अर्जांमध्ये. तर हे जे अर्ज आहेत, कोणते अर्ज की ज्या अर्ज मंजूर आहेत पण त्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत 1 रुपयाही नाही, तर त्यांचा काय प्रॉब्लेम होता, तर त्यांचं eKYC हे कंप्लीट नव्हतं, तर त्यांचं त्या अर्जांचे आधार लिंक नव्हते, त्या अर्जांचे NPCI DBT on नव्हते, त्या अर्जांचे आधार सीडिंग नव्हते, म्हणून म्हणजे eKYC अशा अर्जांचे कंप्लीट नव्हते, म्हणूनच सरकारने अशा अर्जांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले नाहीत. तर माझं या अशा ज्या ताईंच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे आले नाही आहेत तर त्या ताईंसाठी माझी एक अत्यंत महत्त्वाचं त्यांना सूचना सांगायची आहे की ताई तुम्ही काय करा, एक अत्यंत महत्त्वाचं काम करा, तर तुम्ही लवकरात लवकर पुन्हा बँकेत जा, तुम्ही बँकेत जाऊन तुम्ही अपडेट घ्या, बँकवाल्यांशी तुम्ही बोला की तुमचं आधार त्याच्यामध्ये आहे का लिंक, तुमचं आधार अपडेटेड आहे का बँकेला, तुमचा मोबाईल नंबर अपडेटेड आहे का बँकेमध्ये, तुमचं DBT on आहे का, तुमचं आधार सीडिंग आहे का, या सर्व गोष्टी तुम्ही बँकेत जाऊन परत जा तुम्ही स्वतः आणि तुम्ही सगळं अपडेट करा, म्हणजे जेणेकरून अपडेट केल्यानंतर तो डेटा सरकारपर्यंत पोहोचणार आणि जेणेकरून तुमच्या अर्ज जे तुमचे मंजूर झालेले आहेत तर तुमचं तेच त्याचं सार्थक होईल आणि तुम्हाला त्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा होईल. तर हे अत्यंत महत्त्वाचं अपडेट तुम्हाला शासनाने सांगितलेलं आहे, कारण की एकनाथरावजी शिंदे साहेब म्हणाले, आपले मुख्यमंत्री साहेब म्हणाले की ज्या ताईंचे अर्ज मंजूर होऊन पडलेले आहेत, मंजूर झालेले आहेत, पण त्यांच्या खात्यात पैसेच नाही, तर हे कारण होतं त्याच्या पाठीमागे की त्यांचं eKYC हे कंप्लीट नव्हतं. तर आपले सरकारांनी सांगितलं की अधिकारींना सांगितलं की तुम्ही स्वतः ते आधार आणि eKYC त्यांचं कंप्लीट करून घ्या, की जेणेकरून आपल्याला त्यांच्या खात्यामध्ये पैसे त्यांना पाठवता येईल. कारण आता पुढच्या महिन्यात दिवाळी आलेली आहे. तर आता ज्या महिला, ज्या बहिणी त्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे नाही, तर त्यांच्या खात्यामध्ये सरकारने पैसे जमा करायला सुरुवात केलेली आहे. तर हळूहळू होईल, स्टेप बाय स्टेप होईल. जे अर्ज आधी आले त्यांना आधी पैसे मिळतील, जे नंतर आले त्यांना नंतर मिळतील, आणखी सप्टेंबरच्या एंडिंगमध्ये जे अर्ज आले त्यांना नंतर मिळेल. तर असं आहे. तर प्रोसिजर करायला वेळ लागतो. तर त्याप्रमाणे सर्वांच्या खात्यामध्ये सरकार पैसे टाकायला सरकारने सुरू केलेलं आहे. 29 सप्टेंबरपासून सरकारने सर्वांना DBTच्या माध्यमामध्ये सर्वांच्या खात्यामध्ये पैसे टाकण्यास सुरुवात केलेली आहे. हा अत्यंत महत्त्वाचा मोठा अपडेट सगळ्यांनी लक्षात घ्या. फक्त एवढंच आहे की आता एवढं आहे ना, 2.5 कोटी महिलांच्या खात्यामध्ये पैसे सरकार जमा करणार. 2 कोटी महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत आणि आणखी राहिलेल्या महिलांच्या खात्यातही पैसे जमा होणार आहेत. तर वेळ थोडासा म्हणजे नंबरप्रमाणे मी तुम्हाला पुन्हा सांगते, नंबर जसे जसे अर्ज येतात तसे तसे ते पूर्ण ते अर्ज मंजूर होत जातात, त्यांचं चेकिंग होत जातं आणि मग त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जातात. त्याप्रमाणे तुमच्या खात्यातही सरकार पैसे जमा करणार. तर सरकारने हे अत्यंत महत्त्वाचं अपडेट दिलेलं आहे. तर हे तुम्ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट ही तुमच्या लक्षात ठेवा. आणि आता यापुढे सप्टेंबरनंतर जे अर्ज करतील त्यांना फक्त 1500च रुपये मिळणार आहेत. तर लक्षात घ्या, आज शेवटचा दिवस आहे 30 सप्टेंबर. तर 30 सप्टेंबरनंतर जे बहिणी अर्ज करतील त्यांना फक्त 1500 रुपये दर महिन्याला मिळतील. आता जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे 4500 रुपये त्या बहिणींना मिळणार नाही. तर हे सरकारने दिलेलं मोठं अपडेट आहे. तर सगळ्यांनी कमेंट करा, तुम्हाला किती पैसे आले, आले की नाही, काय तुम्हाला आहे, तुमचा अर्ज मंजूर आहे का, तुम्हाला 1500 आले का, तुम्हाला 4500 आले. तुम्हाला जसे तुमच्या 4500 आले असेल तुम्ही कमेंट करा 4500 आले, 1500 आले असेल तर कमेंट करा 1500 आले, नाही आले तर कमेंट करा नाही आले म्हणून. आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कृपया चॅनलला सहकार्य करा. चॅनलला सबस्क्राईब केलं तर मला तुमचं तेवढंच तुमचं सहकार्य लाभेल आणि तुमच्यासाठी मी नवीन नवीन असे महत्त्वाचे अपडेट घेऊन येणार. आणि तुम्ही बघतच असाल आता की याप्रमाणे सगळे कोणी सांगत नाही, तर मला जे अपडेट मिळत जातं, महत्त्वाचे अपडेट्स जसे जसे मला शासनाकडून मिळत जातात त्याप्रमाणे मी तुम्हाला लगेच तुमच्यापर्यंत मी नवीन अपडेट घेऊन येते. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मला सहकार्य करा. बेल आयकन प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर सर्व महिला, सर्व माझे फ्रेंड्स, सर्व माझ्या बहिणी मैत्रिणी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, मला सहकार्य करा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा. Thank you. आपण सगळेजण आनंदी राहा आणि सगळ्यांना आनंद देत राहा.